स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण फेब्रुवारी महिन्याचे महत्त्वपूर्ण दिनविशेष पाहणार आहोत, जे परीक्षेमध्ये विचारले जातात. चॅनलवर आला आहात, नवीन आहात, सबस्क्राईब, शेअर, लाईक करायला विसरू नका. चला वेळ वाया न घालवता क्लासला सुरुवात करतो. पहिला दिनविशेष आपल्यासमोर आहे एक फेब्रुवारी. एक फेब्रुवारी हा दिवस भारतीय तटरक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. सागरी किनाऱ्याचे रक्षण करण्यासाठी आणि आणीबाणीच्या काळात होणारी तस्करी रोखण्यासाठी एक फेब्रुवारी एकोणीसशे सत्याहत्तरला भारतीय तटरक्षक दलाची निर्मिती करण्यात आली. परंतु अठरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी तटरक्षक कायदा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरद्वारे भारतीय तटरक्षक दलाची अधिकृत स्थापना करण्यात आली. याचे मुख्यालय दिल्ली येथे आहे. हे रक्षा मंत्रालयाच्या अंतर्गत येते. याचे आदर्श वाक्य आहे वयम रक्षा म्हणजे we protect आणि सध्याचे महासंचालक आहेत परमेश शिवमणी. हे भारतीय तटरक्षक दलाचे सव्वीसावे महासंचालक आहेत. क्लिअर. नंतरचा दिनविशेष आहे दोन फेब्रुवारी. अत्यंत I am P दिनविशेष आहे. दोन फेब्रुवारी हा दिवस जागतिक पाणथळ प्रदेश दिन म्हणून साजरा केला जातो. रामसर साईट्स, पाणथळ प्रदेश काय असतात आपण पूर्ण डिटेलमध्ये समजून घेऊया पुढच्या स्लाईडवर. रामसर स्थळे म्हणजे आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या ओलसर भूमी, वेटलँड्स होत. या स्थळांची निवड रामसर करार म्हणजे रामसर कन्व्हेन्शन अंतर्गत केली जाते. या करारावर दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर रोजी इराणमधील रामसर या ठिकाणी स्वाक्षरी करण्यात आली होती. दरवर्षी दोन फेब्रुवारी हा दिवस जागतिक पाणथळ दिवस म्हणून साजरा केला जातो. यंदा दोन हजार पंचवीसची थीम आमच्या सामान्य भविष्यासाठी पाणथळ प्रदेशाचे संरक्षण ही आहे. भारताने एक फेब्रुवारी एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये या करारावर स्वाक्षरी केली. सध्या फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत भारतात एकूण एकोणनव्वद रामसर साईट्स आहेत. केंद्र सरकारने फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये चार नवीन रामसर स्थळांना मंजुरी दिली आहे. पहिलं आहे सक्कारा कोट्टई पक्षी अभयारण्य आणि थेरथंगल पक्षी अभयारण्य, जे तामिळनाडू येथे स्थित आहे. तिसरे आहे खेचे ओपलरी वेटलँड, जे सिक्कीम येथे स्थित आहे आणि चौथे आहे उधवा झील, जे झारखंड येथे स्थित आहे. तसेच काही I am P point पाहिले तर भारताचे सर्वात मोठे रामसर स्थळ हे सुंदरबन आहे, जे पश्चिम बंगाल येथे स्थित आहे. भारताचे सर्वात छोटे रामसर स्थळ हे रेणुका रामसर स्थळ आहे, जे हिमाचल प्रदेश येथे स्थित आहे. सर्वाधिक रामसर स्थळांची संख्या ही तामिळनाडू येथे आहे. तामिळनाडूमध्ये एकूण वीस रामसर साईट्स आहेत. तसेच चिल्का झील ओडिसा आणि केवलादेव राष्ट्रीय उद्यान राजस्थान यांना भारताचे पहिले रामसर स्थळ म्हणून मान्यता देण्यात आली होती. तसेच महाराष्ट्रात एकूण तीन रामसर साईट्स आहेत. पहिलं आहे नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य नाशिक, दुसरे आहे ठाण्याची खाडी ओलसर क्षेत्र ठाणे आणि तिसरे आहे लोणार सरोवर, जे बुलढाणा येथे स्थित आहे. उल्कापातामुळे तयार झालेले भारतातील एकमेव असे हे सरोवर आहे. तसेच जगात सर्वाधिक रामसर स्थळांची संख्या ही युनायटेड किंगडम येथे आहे. एकशे शहात्तर एकूण रामसर साईट्स या देशामध्ये आहेत. क्लिअर. चार फेब्रुवारी. चार फेब्रुवारी हा दिवस जागतिक कर्करोग दिन म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी चार फेब्रुवारी रोजी जागतिक कॅन्सर दिवस साजरा करण्यात येतो. कॅन्सर संबंधित उपचारांना प्रोत्साहन देण्यासाठी तसेच कॅन्सरबद्दल जागरूकता वाढवण्याच्या उद्देशाने हा दिवस साजरा करण्यात येतो. यंदा दोन हजार पंचवीसची थीम आहे युनायटेड बाय युनिक. क्लिअर. पुढे जाऊया.
दहा फेब्रुवारी. दहा फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय जंतनाशक दिवस म्हणून साजरा केला जातो. ओके. नंतरचा दिनविशेष आहे अकरा फेब्रुवारी. अकरा फेब्रुवारी हा दिवस सुरक्षित इंटरनेट दिवस म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी सुरक्षित इंटरनेट दिवस हा फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात मंगळवारी साजरा केला जातो. सध्याच्या जगात जेवढा इंटरनेटचा वापर वाढला आहे तेवढेच इंटरनेटवरील धोकेही वाढले आहेत. यामुळेच इंटरनेटवरील सुरक्षेसाठी फेब्रुवारीतील दुसरा मंगळवार हा इंटरनेट सेफ्टी दिवस म्हणून साजरा केला जातो. यंदा अकरा फेब्रुवारीचा मंगळवार आहे म्हणून या दिवशी हा दिवस साजरा केला जात आहे. क्लिअर? पुढचा दिनविशेष आहे बारा फेब्रुवारी. बारा फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय उत्पादकता दिवस म्हणून साजरा केला जातो. क्लिअर? पुढे जाऊया. तेरा फेब्रुवारी most most I M P दिनविशेष आहे. तेरा फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय महिला दिवस म्हणून साजरा केला जातो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्षा सरोजिनी नायडू यांचा जन्म तेरा फेब्रुवारी अठराशे एकोणऐंशीमध्ये हैदराबाद येथे झाला. त्यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय महिला दिवस म्हणून साजरा केला जातो. तेरा फेब्रुवारी दोन हजार चौदाला सरोजिनी नायडू यांच्या एकशे पस्तीसाव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय महिला दिवस साजरा करण्यास सुरुवात झाली. सरोजिनी नायडू यांचे Golden Threshold, Bird of Time आणि ब्रोकन विंग्स हे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहे. स्वतंत्र भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल म्हणून सरोजिनी नायडू यांना ओळखले जाते. त्या the Nightingale of India म्हणून प्रसिद्ध आहेत. तसेच आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा केला जातो. तसेच तेरा फेब्रुवारीलाच जागतिक रेडिओ दिवस साजरा केला जातो. क्लिअर? पुढचा दिनविशेष आहे एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती दरवर्षी तारखेनुसार एकोणीस फेब्रुवारीला साजरी केली जाते. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड येथे झाला. दोन हजार पंचवीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती साजरी केली जाणार आहे. क्लिअर? पुढे जाऊया. वीस फेब्रुवारी. वीस फेब्रुवारी हा दिवस जागतिक सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. क्लिअर? नंतरचा दिनविशेष आहे एकवीस फेब्रुवारी. हा पण I am P दिनविशेष आहे. एकवीस फेब्रुवारी हा दिवस जागतिक मातृभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. जगभरात एकवीस फेब्रुवारी रोजी जागतिक मातृभाषा दिवस साजरा केला जातो. जगभरातील बोलली जात असलेली आपली मातृभाषा आणि सांस्कृतिक विविधता जोपासणे आणि त्याबाबत जागरूकता निर्माण करणे हा या दिवसाचा उद्देश आहे. युनेस्कोने सतरा नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस साजरा करण्याची घोषणा केली होती. क्लिअर? चोवीस फेब्रुवारी. चोवीस फेब्रुवारी हा दिवस केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस म्हणून साजरा केला जातो. ओके. पुढचा दिनविशेष आहे सव्वीस फेब्रुवारी. सव्वीस फेब्रुवारी हा दिवस महाराष्ट्रात सिंचन दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्र शासनाने सिंचन दिन हा सव्वीस फेब्रुवारी रोजी शंकरराव चव्हाण यांच्या स्मृतिप्रित्यर्थ घोषित केला आहे. शंकरराव चव्हाण हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते. महाराष्ट्र राज्यात हा दिवस सिंचन दिवस म्हणून साजरा केला जातो. क्लिअर? नंतरचा दिनविशेष आहे सत्तावीस फेब्रुवारी. मोस्ट I am P आणि मोस्ट कन्फ्युजिंग असा हा दिनविशेष आहे. ते कन्फ्युजन आपण आज दूर करणार आहोत. सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्म सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बाराला पुणे येथे झाला. त्यांचा जन्मदिवस हा महाराष्ट्रात मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच एक मे एक मे हा दिवस मराठी राजभाषा दिवस म्हणून साजरा केला जातो. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. राज्याच्या निर्मितीनंतर राज्यातील कामकाज करण्यासाठी अधिकृत भाषा म्हणून मराठी भाषेला मान्यता देण्यात आली. त्यामुळे एक मे हा दिवस मराठी राजभाषा दिन किंवा मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच एक मेलाच कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. नंतरचा आणि शेवटचा दिनविशेष आहे अठ्ठावीस फेब्रुवारी. हा पण I am P दिनविशेष आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. भारतात दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिवस चंद्रशेखर व्यंकटरमण यांच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. रामन इफेक्टचा शोध लागल्याने राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. या शोधाची घोषणा भारतीय शास्त्रज्ञ सर चंद्रशेखर व्यंकटरामन यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी केली होती. या शोधाबद्दल त्यांना एकोणीसशे तीसमध्ये नोबेल पारितोषिक देण्यात आले होते. म्हणून अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. क्लिअर? धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.